सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण चिवताईचा फुटाणा ही गोष्ट शिकूया. एक होती चिमणी, तिला सापडला फुटाणा. फुटाणा चोचीत धरून ती उडू लागली आणि उडता उडता अचानक चिवताईच्या चोचीतला फुटाणा खाली पडला आणि तो लाकडाच्या फटीत अडकला. मग चिवताई गेली सुतार दादाकडे आणि सुतार दादाला म्हणाली, सुतार दादा, सुतार दादा, तुझी करवत घे, लाकूड काप आणि माझा फुटाणा काढून दे. सुतार दादा म्हणाला, मला नाही वेळ लाकूड बिकूड कापायला आणि फुटाणा बिटाणा काढायला. मग चिवताई शिपाई दादाकडे गेली आणि शिपाई दादाला म्हणाली, शिपाई दादा, शिपाई दादा, शिपाई दादा, माझा फुटाणा लाकडाच्या फटीत अडकला. सुतार लाकूड कापत नाही आणि माझा फुटाणा काढून देत नाही, तू त्याला शिक्षा कर. शिपाई दादा म्हणाला, मला नाही वेळ शिक्षण भिक्षा करायला. मग बिचारी उदास झालेली चिवताई राजाकडे गेली आणि राजाला म्हणाली, महाराज महाराज, माझा फुटाणा लाकडाच्या फटीत अडकला आहे. सुतार दादा लाकूड कापत नाही, फुटाणा काढत नाही आणि शिपाईसुद्धा त्याला शिक्षा करत नाही, तू त्या दोघांना पण शिक्षा कर. राजा म्हणाला, मला नाही वेळ शिक्षण भिक्षा करायला. मग बिचारी उदास झालेली चिवताई झाडावर जाऊन बसली. तिथे तिला भेटली एक मुंगी. मुंगी म्हणाली, चिवताई नाराज नको होऊस, मी तुझी मदत करते. आणि मग एके दिवशी त्या राज्यात राजाची विजयाची मिरवणूक निघाली होती. मग मुंगीताई हळूच हत्तीच्या कानात जाऊन शिरली. ती त्या हत्तीच्या कानात शिरली ज्या हत्तीवर राजा बसला होता. आणि मुंगीताई हत्तीच्या कानात जाऊन हळूच म्हणाली, हत्ती दादा, हत्ती दादा, त्या चिवताईची मदत कर, नाहीतर मी तुझ्या कानात जोरात कडाडून चावा घेईन. हत्ती घाबरला. तो म्हणाला, नको नको, माझ्या कानात कडाडून चावा नको घेऊस. तू मागच्या वेळी चावा घेतला होतास ना, तेव्हा माझा कान खूप दुखला होता. मी चिवताईची मदत करेल. मग मुंगी म्हणाली, ठीक आहे, तू गडबडा खाली लोळायचंस आणि राजाला खाली पाडायचंस. हत्ती म्हणाला, ठीक आहे. मग हत्ती असा गडबडा लोळायला लागला, असा वाकडा तिकडा हलायला लागला आणि राजासुद्धा हलू लागला. राजा घाबरला, हा हत्ती असा हलतोय आणि हा असा जर हलत राहिला तर मी खाली पडेल आणि जे लोक माझा जय जयकार करताहेत ना ती लोक नंतर मला हसतील. म्हणून राजा त्या हत्तीला म्हणाला की तू असा हलू नकोस.
मग हत्ती म्हणाला, तू चिवताईची मदत कर, नाहीतर मी असा हलवून हलवून तुला खाली पाडून देईल. राजा म्हणाला, नको नको, मी चिवताईची मदत करतो. आणि मग राजाने चिवताईचं म्हणणं ऐकून घेतलं. त्याने शिपायाला आणि सुताराला दोघांनाही आदेश दिले चिवताईची मदत करण्याची. आणि मग सुताराने आपली करवत आणली, लाकूड कापले आणि चिवताईचा फुटाणा काढून दिला. चिवताईने तो फुटाणा हळूच आपल्या चोचीत पकडला, अर्धा फोडला, अर्धा फुटाणा मुंगीताईला दिला आणि अर्धा फुटाणा चोचीत घेऊन चिवताई भूर उडून गेली. आवडली विद्यार्थी मित्रांनो गोष्ट? धन्यवाद.